मालवण येथील किल्ले राजकोट या ठिकाणी उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच चर्चा सुरू झाली. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचं सांगत विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला, तर सत्ताधाऱ्यांकडून या घटनेबाबत दुःख व्यक्त करत हा पुतळा पुन्हा उभा करण्याचं आश्वासन देण्यात आलं. मात्र या सगळ्या घटनेला जबाबदार कोण आणि महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरून नेमकं काय राजकारण सुरू आहे, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रणव, तुम्ही पाहताय मनसे सोशल. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांची 28 फुटी उंच प्रतिकृती उभारण्यात आली होती. भारतीय नौसेनेकडून ही प्रतिकृती उभारण्यात आली होती. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिसेंबर महिन्यात या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलं होतं. त्यानंतर अवघ्या 8 महिन्यात हा पुतळा कोसळला. वाऱ्याचा वेग जास्त असल्यानं हा पुतळा पडला असल्याचं स्पष्टीकरण यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आलं. मात्र आता या घटनेवरून महाराष्ट्रात वातावरण चांगलंच तापलंय. एरवी छत्रपती शिवाजी महाराज यांचा नामोल्लेख टाळणारे किंबहुना पुण्यातील सभेत छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प स्वीकारण्याला विरोध करणाऱ्या राहुल गांधींची काँग्रेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला बगल देत शाहू फुले आंबेडकर यांच्या नावानं पुरोगामी महाराष्ट्र या नावानं आपली राजकीय पोळी भाजणारे शरद पवार आणि त्यांचा पक्ष, आपल्या सोयीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरून राजकारण करणारे उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष सध्या या घटनेविरोधात रस्त्यावर उतरलेत. दुसरीकडे महायुतीबाबत बोलायचं झाल्यास छत्रपती शिवरायांची वाघनखं लंडनवरून आम्ही आणली असं सांगणाऱ्या भाजपनं हा पुतळा उभारण्यापूर्वी कंत्राटदाराची आणि त्याच्या पूर्वीच्या कामांची चौकशी केली नव्हती का? आम्ही छत्रपती शिवरायांच्या विचारांचे वारसदार आहोत असं सांगणाऱ्या आणि पुतळा पडल्यानंतर ही घटना वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे घडली असं स्पष्टीकरण देणाऱ्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मालवण येथील भौगोलिक परिस्थितीत हा पुतळा चिरंतर टिकू शकेल का याचा अभ्यास केला नव्हता का? आणि आता ही घटना घडल्यानंतर मूर्तिकाराच्या कलेवर प्रश्न उपस्थित करणाऱ्या अजित पवारांच्या नेत्यांनी कंत्राटदारावर चौकशी लावावी अशी मागणी का केली नाही, असे एक ना अनेक प्रश्न या प्रसंगातून उपस्थित होऊ लागलेत. मात्र ही सध्याची सगळी परिस्थिती बघता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरून सुरू असलेलं राजकारण पाहता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी ट्विट करत या घटनेवर प्रतिक्रिया दिली. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची बातमी मनाला वेदना देणारी आहे. महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा पुतळा, तो देखील अवघ्या 8 महिन्यांपूर्वी उभारला गेलेला, असा कोसळतोच कसा? मुळात ज्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे त्याची तपासणी वगैरे काही केली होती का नव्हती?
पुतळे, स्मारक ही फक्त आपल्यासाठी राजकीय सोय राहिली आहे. मी मागे पण अनेकदा म्हणलं होतं, महाराजांचं खरं स्मारक हे कुठलं तरी भव्य पुतळा नसून त्यांचे गडकिल्ले आहेत. पण महाराजांच्या नावानं राजकारण करायचं, मतं मागायची, सत्ता मिळवायची आणि मग स्मारकांची टेंडर काढायची, त्यातून काही मिळतंय का हे बघायचं, इतकंच राहिलंय. ही प्रतीकांचं राजकारण करणारी व्यवस्था आता लोकांनी उद्ध्वस्त केली पाहिजे आणि तसं घडलं तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो असं म्हणू शकतो, असं म्हणत राज ठाकरेंनी या घटनेवरून सरकारवर ताशेरे ओढले. मुळात यापूर्वीही राज ठाकरेंनी अनेकदा घेतलेली भूमिका योग्य होती हे आता पुन्हा एकदा प्रकर्षानं जाणवू लागलंय. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहेत. त्यांचे पुतळे किंवा स्मारकं उभारण्याऐवजी त्यांनी निर्माण केलेल्या गडकिल्ल्यांचं संरक्षण ही आपली जबाबदारी असायला हवी. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा वारसा आपण जपायला हवा. केवळ पुतळे आणि स्मारकं निर्माण करण्यापेक्षा पुढच्या पिढीला आणि जगाला आपला इतिहास लक्षात राहावा यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे हे गडकिल्ले जपले पाहिजेत, किंबहुना त्याची डागडुजी केली पाहिजे. ही भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी अनेकदा बोलून दाखवली आहे.
ज्यांच्या नावाने आमचा महाराष्ट्र ओळखला जातो त्या शिवछत्रपतींचा पुतळा हा फक्त नुसता निवडणुकीचं नाटक आणि निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये फक्त तुमच्या तोंडाला पानं पुसणं एवढ्यापुरता मर्यादित राहिलेला आहे विषय. मी ज्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं त्याच वेळेला मी म्हटलं होतं, तेव्हापासून मी आजपर्यंत म्हणतोय पुतळे उभे करू नका. आमच्या शिवछत्रपतींचं खरं जर काही स्मारक करायचं असेल ना तर महाराजांचे जे गडकिल्ले आहेत ना ते उत्तम रीतीने पहिल्यासारखे उभे करा. कितीही खर्च लागला तरी चालेल, पण ते पहिले गडकिल्ले उभे करा. अहो, आमच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना आम्ही सांगू शकू की आमचा राजा कोण होता. तिथे इतिहास कळला पाहिजे आमचा.
मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी यापूर्वीच सांगितलं होतं, महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्ष आणि राजकीय नेते छत्रपती शिवाजी महाराज आणि इतर महापुरुषांच्या नावानं केवळ राजकारण करण्यामागचं काम करतायत. गरजेप्रमाणे महापुरुषांचं नाव वापरून आपली राजकीय पोळी भाजण्याचं काम सध्या या महाराष्ट्रात सुरू आहे. याकडे महाराष्ट्राची जनता आजवर दुर्लक्ष करत आली. मात्र मालवणमध्ये घडलेल्या घटनेनंतर आता राज ठाकरेंनी घेतलेली भूमिका योग्य होती. शिवाय Raj Thackeray हे दूरदृष्टी असणारे, महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीची योग्य जाण असलेले सध्या तरी महाराष्ट्रातील एकमेव नेते आहेत, हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या या राजकारणावरून आणि राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी मनसे सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.